काल रात्री साडे अकराच्या दरम्यान आम्हाला कॉल प्राप्त झाला की आंबेडकर अ, नगर येथे एक फायरिंगची घटना झालेली आहे. अशी माहिती मिळता आम्ही तात्काळ सर्व अ, माननीय D C P sir, D C P crime sir, all A C P, all senior night night राऊंडचे sir दहा ते पंधरा मिनिटं आम्ही त्या ठिकाणी हजर झालो. तर आम्हाला तिथे माहिती भेटली नंदकिशोर नंदकिशोर यादव यांच्या भावाच्या मुलीचा वाढदिवस होता त्या आंबेडकर नगरमध्ये रोडला. त्यावेळेस इथं शाबीर शेख, फैजल शेख असे तिथं मोटरसायकल आले. तेव्हा इथं तुम्ही अ, वाढदिवस का करताय, तुम्ही काय लय मोठे शेठ झाले का? ते अशी त्यांची बाचाबाची झाली. त्या बाचाबाचीमध्ये रामकिशोर नंदकिशोर यादवला खुर्ची मारली फै फैजलनं. मग त्या वाहर तिथं अ, त्याचा मित्र विक्रम रेड्डी तिथून जात होता, तर त्यांना ह्यांनी फायरिंग फायरिंग केलेली आहे. मग त्यामुळे ते रात्री मयत झालेलं आहे. त्याच्याबाबत दोही रोड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा तपास चालू आहे. त्यासाठी वेगवेगळे तीन तीन पथकं आम्ही नेमलेले आहेत. त्याचा कसून तपास चालू आहे.